मी आज पहिल्यांदाच आलो आणि माझं
रडू नका, रडू नका.
मन भरलं.
म्हणजे आता तुम्ही सुभेदार मेजर म्हणून आर्मीत काम करताय, पण नाव गाडी तुमच्या कायम पळती.
हा.
आता आर्मीत तुम्ही असताना तुमचं नाव जेव्हा पुकारलं जातं तेव्हा काय वाटतं तुम्हाला नक्की?
मन भरून येतं आणि प्रसन्न वाटतं. जिथं जाईल तिथं जो छोटा चित्तर आहे तो जिथं जाईल तिथं राहतोच. आणि त्यानं भरपूर नाव कमवून दिलं. आणि सुरज भैय्या काटे आणि सुभेदार अविनाश गायकवाड वाठार ही नाव अजरामर केलं या क्षेत्रात.
मंडळी, जय जवान जय किसानाच्या या पेडगावच्या गोलाला आणखीन एक बैल जोडी आहे. जाधववाडीकरांचा सेवा आणि त्याच्याबरोबर कोडोलीकरांचा चित्तर, मोठा चित्तर आणि त्यांचाच आदत मंडळी. जबरदस्त गाडी पळाली आज. पण गाडी बघा, इथं गट काढायचं म्हटलं तरी लय अवघड कंडिशन आहे, परंतु तो कडन गट आणि कडन फायनल अशी गाडी पळाली. कडन पळणाऱ्याला फार मोठी किंमत आहे आणि आजच्या या पेडगावच्या दोन फेर कडन पळून गाडी फायनलला राहिलेली आहे. आज आपण मालकांच्या थोड्याशा प्रतिक्रिया जाणून घेऊया. बैलगाडी क्षेत्रात अनेक लोक आतापर्यंत बघितली, परंतु हा मान सन्मान आणि गुलालासाठी सगळीजण येत असते ती. दादा, काय सांगचाल आता? थोडासा मी म्हणेन की सेवाचं आता आदतचं मैदान मी बघितलं होतं, कुठलं विंगच, तिथून थोडासा कमी जास्त झाला बैल, परंतु आज त्यानं हिंद केसरीचा मान तुम्हाला मिळवून दिला.
विंगच.
काय एक काय सांगचाल?
काय अपेक्षा तर सगळ्यांना गुलालाचीच असते, त्यात काय अडचण नाही.
हा हा हा.
पण काल एकच कॉल आलता, काल रात्री नियोजन झालं सगळं.
म्हणजे काय पायरा वगैरे काय ना?
काहीच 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 नव्हतं आमचं.
हा हा
सुरज भायाचा मला फोन आला, सोनू आपल्याला अशी अशी गाडी आणायची.
हा.
मी डन केलं. सकाळी 4ला बैल भरला की इथं.
नक्कीच. आणि आज म्हणजे वेगळाच आनंद, फोन बिन चालू झाले असतील सगळीकडून.
फोन चालूच आहे.
आपल्या बरोबर चित्तरचे मालक आहेत. दादा, काय आम्ही तुमच्या बैलाला बरेच दिवस झाला मला घरी बोलतोय, मोठा सुद्धा बैल त्यांचा चांगला पळतो. बरेच दिवसापासून मुलाखत आपल्याला त्यांच्या घरी जाऊन घ्यायची. आजचा काय आनंद आहे?
आजचा आनंद चांगला आहे, कारण आता पेडगाव सारख्या मैदानात मग अगदी असं आपलं हिंद केसरी मैदान राहणं म्हणजे असे मग आपलं भले भल्यांचे आता असं स्वप्न आहे ते, कारण अगदी माणसाने 15-15 20-20 वर्ष येते येते ते आपलं गट काढतात, माघार जातात, पण नशिबानं आपलं घरी मग असलं आपलं खोंड आहे ते आता त्यांना आपल्याला असल्या गोष्टीला ठेवलं, त्यातले मोठं समाधान आहे.
आणि नशीबवानाच्या दावणीला दोन दोन बैल पळतात आता. हा,
नाही, चांगलं आहे की फक्त माणसानं कर्मात कुठे नाही चुकलं की 100% असला चांगले दिवस असं दिसतं ते.
नक्कीच. बघा, जबरदस्त गाडी पळाली. दादा, आज काय आनंद आहे सांगताल की आज हिंद केसरी मैदानात राहिला. आज इथं गटाला चांगली चांगली हिंद केसरी गटाला घरी गेलेत, पण काय सांगताल तुम्ही?
मी पहिली ओळख करून देतो.
हा.
मी सुभेदार अविनाश गायकवाड, आर्मी मध्ये आहे आता.
हा.
आणि हा माझा भाचा, यांनी मला ही ओळख करून दिली माझी या क्षेत्रात.
हा हा हा.
माझ्या नावावर गाडी पळते ही. आणि सूरजमुळे मला आज हा दिवस मिळाला. मी आज पहिल्यांदाच आलो आणि माझं
रडू नका, रडू नका.
मन भरलं.
म्हणजे आता तुम्ही सुभेदार मेजर म्हणून आर्मीत काम करताय, पण नाव गाडी तुमच्या कायम पळती.
हा.
आता आर्मीत तुम्ही असताना तुमचं नाव जेव्हा पुकारलं जातं तेव्हा काय वाटतं तुम्हाला नक्की?
मन भरून येतं आणि प्रसन्न वाटतं. जिथं जाईल तिथं जो छोटा जित्तर आहे तो जिथं जाईल तिथं राहतोच. आणि त्यानं भरपूर नाव कमवून दिलं आणि सुरज भैय्या काटे आणि सुभेदार अविनाश गायकवाड वाठार ही नाव अजरामर केलं या क्षेत्रात.
नक्कीच दादा, तुमच्यासारखे आपण नेहमी जय जवान जय किसान म्हणत असतो. तुमच्यासारख्या लोकांच्या मुळे सीमेवर तुम्ही आहे म्हणून आपण सगळेजण इथं व्यवस्थित आहे, सुखरूप आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना इथून पुढे येणाऱ्या मैदानाला शुभेच्छा. नक्कीच तुमची बैल आणखीन उत्तर उत्तर चांगल्या मैदानात गाजवू ही परमेश्वर चरणी प्रार्थना. तुला बोलायचं दादा, बोल.
हो.
हा बोल.
आज आम्ही 8 नंबर केला, पण काय काय वाटत नाही, बिंदास आहे आपण.
हा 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 8 नंबर केला पण हक्कानं कडनं केला.
100%.
गट कडे नका, काल पण गट काढला होता,
गट कडानीच काढला,
हा हा हा
काल गट काढला होता, पण फॉल झाली होती गाडी.
हा
परत बैलानं आज घेऊन पण काल गट काढला आणि आज बी 11 नंबर
हा
तेवढ्याच ह्याच्यात
तासावर गट काढला, सीमेमधनं पळलो आणि फायनलला पण कडन
मधनं काढला, फायनल कडनी होतो.
ह्याला तर आनंद म्हणतात. हीच गाडी मध नसते आणखीन काय केलं.
आणखीन झाला.
100%.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या मैदानासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.
बघा, नुसता बैल पळून उपयोग नाही, तर त्याला ड्रायव्हर बी तेवढ्या ताकदीचा लागतात. ड्रायव्हर नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, अक्षय ड्रायव्हर हरपोडे.
अक्षय ड्रायव्हर हरपूरवाडी. सर्वसामान्यांच्या गाड्या हाणून आजच्या या हिंद केसरी पेडगावच्या मैदानामध्ये तुम्ही मान मिळवलाय, काय आजचा आनंद काय?
आजचा आनंद लय आहे, कारण हीच माझ्याकडून फायनल चुकत होतं प्रत्येक वेळी. म्हणजे गेल्या वेळी बी राहिलेली गाडी, पण ती सीमेला तास फॉल झालेली.
हा हा
आज झालं, म्हणजे एवढंच मैदान राहिलेलं माझं पेडगावचं गुलालाचं, बाकी सगळीकडे गुलाल होता, इथंच राहिलेलं फक्त, ते आज पूर्ण झालं.
हा डायरेक्ट हिंद केसरीचाच मिळाला. नक्कीच बघा, बैल पळून नुसता चालत नाही, ड्रायव्हर बी तेवढ्या महत्वाचाच आहे. आधी गट्टाला प्रणव ड्रायव्हरनं हाणलेली आणि मग तुम्ही सीमेला.
हो, पूर्ण हाणलेली गटाला गाडी सेमीला फायनल.
नक्कीच.